खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
पत्रकार परिषदेच्या सुरुवात करण्यापूर्वी मी सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अनिल भाऊंच्यावरती प्रेम करणारे आणि त्यांच्याबरोबर गेले अनेक वर्ष काम करणारे भाऊंचे सर्व सहकारी, माझे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व माझे युवक सहकारी, या सर्वांचं मी स्वागत करतो. एवढ्या मोठ्या स्वरूपात पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच की ज्या योजनेसाठी भाऊ पूर्ण आयुष्य जगले त्या योजनेचा शेवटचा टप्पा, टेंभू योजनेचा सहाव्या टप्प्याची प्रशासकीय मान्यता, टेंडर आणि वर्क ऑर्डर काही दिवसापूर्वी पूर्ण झाली होती आणि मतदारसंघामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना एक उत्सुकता होती की ह्या योजनेचं काम कधी सुरू होणार आणि त्या योजनेच्या कामाचा शुभारंभ करण्यासाठी मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय शंभूराज देसाई साहेब, आदरणीय उदयजी सामंत साहेब, हे सर्व मंत्रिमंडळातले मंत्री आणि काही मान्यवरांच्या हस्ते दिनांक 2 ऑक्टोबर रोजी या टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन आपण विटा शहरामध्ये कार्यक्रम मोठा घेतोय आणि सगळ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये सुळेवाडी येथे, रेवानगर येथे जिथं पंप हाऊस आहे त्या पंप हाऊसच्या ठिकाणी भूमिपूजन होईल आणि भूमिपूजनानंतर महात्मा गांधी विद्या मंदिर या शाळेच्या ग्राउंडवरती तिथं शेतकरी मेळावा मोठ्या स्वरूपामध्ये घेण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतला आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी ज्याला निमंत्रण द्यायला गेलो त्याला दोघांनाही निमंत्रण त्या ठिकाणी स्वीकारलंय आणि 2 ऑक्टोबर रोजी हा कार्यक्रम सकाळी 10 वाजता आपल्या महात्मा गांधी शाळेवरती आपण पूर्ण करतोय. ज्या योजनेसाठी भाऊंनी अख्खं आयुष्य जगले, म्हणजे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ही योजना पूर्णत्वास जावी आणि मतदारसंघातल्या एक ना एक गाव त्या ओलिताखाली आलं पाहिजे ह्या भूमिकेतनं भाऊंनी ती योजना मांडली, पाठपुरावा केला, जगले. त्या योजनेचं पूर्णत्वास जात असताना आम्हाला सर्वांना आनंद होतोय की त्यांच्या पश्चात ही योजना पूर्ण करण्यासाठी समोर बसलेले सगळे नेते मंडळी, कार्यकर्ते यांनी अतिशय ताकदीने प्रयत्न केला आणि ह्या मतदारसंघातल्या सगळ्या गावांना पाणी देण्याची भूमिका आपण पूर्ण करतोय. मी मागच्या प्रेसमध्ये ज्यावेळेला वर्कआउट झाली होती त्याला काही गावांचा उल्लेख केला होता. मी तुम्हाला आता पूर्ण कुठल्या कुठल्या गावांना पाणी जाते, काही गावांना पहिल्यांदाच जाते, काही गावांना अंशतः ज्यांना गेले आणि अजून काही गावांना देणं अपेक्षित होतं, त्या सगळ्या गावांना आपण मी तुम्हाला नाव वाचून दाखवतोय. खानापूर तालुक्यामध्ये विटा, विट्यातला काही भाग आहे म्हणजे शिवमल्हार पासून एक वितरिका निघणार आहे, आपला मुंडेमळा, मेटकरीमळा या सगळ्यांना आणि नेवरीचा काही भाग आहे. सुळेवाडी म्हणजे रेवानगर, विटा गुंफा, गारडीचा काही भाग आहे, भांबर्डे, वासुंबे. आता वासुंबेला जरी तलावात पहिलं पाणी गेलं असलं तरी फुलबागेतून आपण त्या ओढ्यापासून तलावापर्यंत पूर्ण आपण त्या लाईनमध्ये कव्हर करतोय. घाडगेवाडी, कुर्ली, आता कुर्लीला पूर्वी पाणी गेले, पण आत्ता जो दुष्काळ पडला होता आणि पाणी देत असताना खूप ओढाताण झाली.